ठाकुर्ली स्थानकादरम्यान ओव्हरहेड वायर तुटल्याने मध्य रेल्वे विस्कळीत झाली आहे. मुंबईकडे जाणाऱ्या लोकल गेल्या अर्धा तासांपासून रखडल्यात. उप आणि अप आणि डाऊन मार्गे दिशेने जाणाऱ्या जलद लोकल ह्या पंचवीस ते तीस मिनिटं उशिराने धावतायत, तर अप आणि डाऊन जाणाऱ्या स्लो लोकल्स या दहा ते पंधरा मिनिटाने उशिराने धावतायत. त्याच्यामुळे नागरिकांचा चांगलाच खोळंबा झालेला आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, काही लोकल्स रद्द देखील करण्यात आल्यात. ठाणे रेल्वे स्थानकावर गर्दी जमा झाल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. तर लांब पल्ल्याच्या गाड्या देखील यामुळे रखडल्या आहेत. लोकल थांबल्याने अनेक प्रवासी खाली उतरून ट्रॅकवर मधून चालत पुढे जात आहेत. तर बदलापूरकडे जाणाऱ्या लोकल ठाकुर्ली स्थानकामध्ये येत असताना हा ओव्हरहेड वायरचा स्पार्क होऊन स्फोट झालाय. त्यामुळे या बदलापूर लोकल मधील प्रवाशांना रेल्वे पोलिसांनी मदत करत बाहेर काढलाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांनी.
ठाकुर्ली रेल्वे स्टेशनच्या दरम्यान मध्य रेल्वेची वाहतूक हे विस्कळीत झालेली आहे. मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती पूर्णतः दीड तासापासून बंद आहे. ठाकुर्ली रेल्वे स्टेशनच्या दरम्यान ओव्हरवायर तुटली आणि ती ओव्हरवायर जी आहे ती ट्रॅकवरती पडल्यामुळे वाहतूक जी आहे पूर्णतः ठप्प झाली होती. मुंबईकडून बदलापूरला जाणारी ही लोकल होती. ह्या लोकलवरतीच जी ओव्हरवायर वायर आहे ही पडल्याने वाहतूक जी आहे विस्कळीत झालेली आहे. ट्रॅक जो फास्ट ट्रॅकचा जो फास्ट ट्रॅक आहे ह्या फास्ट ट्रॅकवरतीच परिणाम झाला होता. त्यामुळे एक्सप्रेस आहेत त्याचप्रमाणे लोकल आहेत ह्या मोठ्या प्रमाणामध्ये उभ्या राहिल्या होत्या. त्यामुळे बरेचसे जे लोकल आहेत, एक्सप्रेस आहेत त्या रखडलेल्या. मात्र जे रेल्वेचे जे प्रवासी आहे त्यांना मोठा त्रास सहन करावा लागला. खाली उतरून कल्याणपर्यंत किंवा ठाकुर्ली रेल्वे स्टेशनपर्यंत पुन्हा प्रवाशांना ट्रॅकवरनंच जावं लागलं. त्यामुळे मध्य रेल्वेच्या ह्या वाहतूक विस्कळीतमुळे पूर्णतः प्रवासी आहेत त्यांचे हाल झालेले आहेत. एक तास होऊन गेलेला आहे, मात्र अजूनही जी जे फास्टॅगवरची जी लोकल आहे ती सुरू झालेली नाही आहे. मात्र ज्या फास्टॅगवरचे ज्या काही एक्सप्रेस आहेत त्या लो ज्या स्लो ट्रॅकवरनं वळवण्यात आलेल्या आहे. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये युद्ध पातळीवरती रेल्वे कर्मचाऱ्यांचं ही लोकल सेवा जी आहे ती सुरू करण्याचं काम जे आहे हे सुरू करण्यात आलेलं आहे. कॅमेरामन स्वप्नील शेजोडसह आतिश भोईर, झी मीडिया, कल्याण.